नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चोवीस नोव्हेंबर वार सोमवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे एकोणतीस, किमान दर तीनशे, कमाल दर सातशे, सर्वसाधारण दर पाचशे रुपये कॅरेट. अहिल्यानगर आवक दोनशे एकोणपन्नास, किमान दर दोनशे चाळीस, कमाल दर नऊशे साठ, सर्वसाधारण दर पाचशे रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक चारशे साठ, किमान दर चारशे ऐंशी, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर सहाशे चाळीस रुपये कॅरेट. पुणे आवक तेराशे दहा, किमान दर दोनशे, कमाल दर एक हजार, सर्वसाधारण दर सहाशे रुपये कॅरेट. नागपूर आवक पाचशे पन्नास, किमान दर सातशे, कमाल दर बाराशे, सर्वसाधारण दर एक हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पनवेल आवक आठशे वीस, किमान दर चौदाशे, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल. सोलापूर आवक चारशे बारा, किमान दर शंभर, कमाल दर नऊशे, सर्वसाधारण दर चारशे चाळीस रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक बावीसशे चौऱ्याण्णव, किमान दर शंभर, कमाल दर अकराशे एकावन्न, सर्वसाधारण दर सातशे एकाहत्तर रुपये कॅरेट.